नमस्कार मित्रांनो, तर चला बघा आपण आता मस्त आलो आहे मी माझ्या मित्राच्या <clears throat> शेतामध्ये. तर बघा आता तिकडं कांद्याची लागवड चालू आहे आणि इथं कांद्याचं रोप पण आहे. वाफे हे गवत आहे बघा, कसं आहे गवत बघा.
किती किती वेळ दिला
इथं आंब्याला किती फुलवरा आलेला आहे बघा, आता खूप आंबे येणार आहेत.
वरच्याला?
<clears throat> आणि तिकडं कांद्याची लागवड चालू आहे आणि इकडं गोबीचा प्लॉट आहे, कोबीचा. तर कसा रस्ता आहे बघा मस्त.
हम्म.
इथं शेण खत आहे, तर खूप छान मजा येते बा. शेणखत कसे आहे बघा इथं शेणखत. आणि इकडं बघा आता ही मक्का लावलेला इथं आम्ही माझ्या मित्रांनी, आमच्या मित्राचा प्लॉट आहे.
आपली ना याची
तर मक्काचे कणस बघा कसे आहेत.
हम्म.
तर आपण आज मक्काचे कणस खाऊ. तर तुम्हाला मी
आहेत ना, मोठे आहेत.
हे पण आपली जे साईज आहे का आपल्या साईज त्याची
कणस शिजवताना पण दाखवणार आहे. तर यांचा प्लॉट आहे आमच्या सरांचा, माझे मित्रच आहेत हे.
हा हा हा.
तर बघा मक्का कसे
हो,
बरोबर.
आलेले, सिटकॉन सिजेंटा कंपनीची मक्का आहे
मला सहा सात दिवस पाहिजे. माझी एक आहे मोठी नाही,
हम्म, हम्म, हम्म.
मका.
त्याची छोटी
तर बघा खूप छान, एका एका
नाही, मग ते आधीची असेल ना थोडी.
ती आधीची.
हा प्लॉट हार्वेस्टिंगला आला ना त्याचा.
झाडा म्हणजे मक्याच्या झाडाला तीन कणस आहेत, त्याच्यातले दोन चांगले आहेत आणि
हो, हार्वेस्टिंग येईल.
हं.
एक <clears throat> साधा आहे.
हा, पाच दिवस
ये हा असं आहे.
म्हणजे दोन विकल्या जातील आणि एक आहे ना ते घरीच खाला असं बा, त्याच्यामध्ये हे नसते एवढी. तर हे काळ शेत इकडं बघा, इकडं पण मक्का टाकली आता त्यांनी चाऱ्याची.
याच्यात मक्का टाकली काय रिटर्न?
इकडचं रोटर बिटर झालेलं आहे शेतीचं.
म्हणजे भाऊ काय ते नाद नाही करायचा.
तर बघा कसं आहे आणि खूप छान प्लॉट आहे शेतीमध्ये. खूप छान म्हणजे एकदम मेंटल शेती ठेवलेली आहे.
कोणती चाऱ्याची मक्का आहे का?
<clears throat> तर बघू शकता तुम्ही कसं आहे हे बाई.
हायब्रिड.
म आणि मक्कामध्ये तर विषयच नाही. मक्याला थोडी आळी लागली होती, त्यांना मी सांगितलं होतं फरटेरा टाका कोमामध्ये.
चाऱ्याची मक्का.
तर बा बघा
अरे.
काय एक
ना तू घेऊन गेला का इकडं?
तर हे असं आहे. आणि मक्का एकदम जबरदस्त झालेली आहे, एकदम भारी प्लॉट बसलेला आहे, एकच नंबर.
बघ ना कुठे.
आणि हे बा कणस तर एवढे मोठे झालेले आहेत बघा, बघा बघू शकता तुम्ही. हे बा पहा कणस एकदम मोठे मोठे झालेले आहेत. हे बा पाहिलं ना, एकाला तीन बी आलेत, काहीला दोन आहेत, <clears throat> तर कुठं कुठं तीन पण आलेले आहेत. <clears throat> तर चला आता आपण परत पुढे जाऊ. तर कसे आहेत कणस आणि तर चला परत आपण जाऊ आता इकडं.
याच्यात मक्का टाकली का मग याची?
आणि बा ही शे इथे पण मका टाकलेली आहे आपण जवळजवळ दुसरी चाऱ्याची.
हा का? भुईमुग. ओके ओके.
शेतात वावर एकदम आता विहीर आली आहे, पहा विहिरीला पाणी खूप छान आहे, <clears throat> पाईपलाईन फिरवेल आहे तेव्हा इथं पाणी येतं.
यांनी घेतल्यावर का सोलर? हम्म. हम्म.
आणि इकडून पण इकडनं मक्का आणि ही चाऱ्याची मक्का, आता ही खायची मक्का ही चाऱ्याची.
हे हे कांद्याचं काय बी आहे का?
आणि इथे बा कांद्याचं बी, कांद्याचं रोप तयार होत आहे इथं. तर बघा कसे फुलं आलेले आहेत कांद्याच्या रोपाला. आणि हे दगड बघा मस्तपैकी एकदम भारी मळा आहे. आम्ही मस्त जेवण करतो तिथं, कधी वेळ भेटला का तिथं जातो मस्त शेतामध्ये आणि कधी कणस खातो शिजून.
हम्म.
तर आता हे बघा कांद्याचं रोप, इथं कांदे लावले आहे, लावगड झाली कांद्याची. हे बघा आता इथं माझ्या टरबुजाचा प्लॉट आहे. हा टरबुजाचा प्लॉट बघा कसा आहे. तर आता हा एक महिन्याचा प्लॉट झालेला आहे. तर हे मधमाशा येण्या आकर्षित करण्यासाठी आम्ही हे हे लावलेले आहे, जे पिवळ्या कलरचं दिसतंय ना तुम्हाला ते. <clears throat> तर मधमाशा आकर्षित करण्यासाठी आम्ही हे लावलेले आहेत. आम्ही मधमाशा येतात इथं.
त्याच्यामुळं तर बघा प्लॉट कसा आहे, बघा एकच नंबर प्लॉट आहे. त्या साईडला पण एक प्लॉट आहे.
ह्या हे मधमाशा आकर्षित करतात का ह्या?
तर बघा प्लॉट कसा आहे. तर खूप छान प्लॉट आहे इथं. आणि टरबूजाचा पण प्लॉट एक नंबर आलेला आहे.
हम्म.
तर तुम्हाला कसा वाटला आणि खरं सांगा प्लॉट कसा वाटलाय, तुम्हाला काय वाटतं टरबूजाचा प्लॉट कसा आहे?
मस्त आहे टरबुजाचा प्लॉट, मस्त आहे. ते ते तुमच्या सोबतच आहेत का मग?
तर आपण अजून पुढे जायचं आहे आपल्याला, कारण की तिथं आहे ना इकडं डाळिंब पण आहेत, डाळिंबाचा पण प्लॉट आहे पुढं.
हम्म. इकडच्या नालीला नाही वाटत पाणी आहे का?
तर बघा आता आपण चाललो हळूहळू हळूहळू हळू हळू. तर बघा ही कांद्याची लागवड, ही कांदा लागवड केलेली आहे, कांद्याचा प्लॉट आहे हा. कसे मस्त वाफे बनवले आहेत बघा. तर आता इथं सगळं आहे, पंपाचे नियोजन केलेलं आहे,
हे बघ मुळ्या पण कशा
पांढरे.
ड्रेसिंगचं,
हे बघ, ते दिसलं का मुळ्या?
ड्रीप, सगळं ड्रीप आहे.
हम्म हम्म.
तर बघा हे प्लॉट हे बघा कसा आहे.
कशी ते
बघा हे टरबूजाचा वेल म्हणजे एक नंबर आहे, काळुखी वगैरे आणि फुल लागलेले आहेत, फुल सेटिंग फुल छान झालेली आहे.
अरे टिप द्यायचं आणि डायरेक्ट कसं द्यायचं मग?
इथं तिकडं भरलं का तिकडे पंप घ्यायचा, पंप औषध तिकडे त्या पंपात टाकलं, पंपात डायरेक्ट
तर इथं डायरेक्ट आता पंपाचा विषय आहे बा, इथं डायरेक्ट म्हणजे <clears throat> ड्रीपचा विषय आहे.
फक्त एवढंच करायचं.
इथून डायरेक्ट याला लावायचं पंप आणि डायरेक्ट सोडल्या जातं औषध, विषयच येत नाही काय.
अच्छा अच्छा.
किती राहिला ते तेवढं राहिलं का? हा ना.
तर हे असं गेलो होतो बघा आम्ही प्लॉटवर. तर खूप छान प्लॉट मला वाटला, आवडला मला पण.
एवढं झालं का निंदा पूर्ण?
तुम्हाला आवडला का सांगा, कसा प्लॉट वाटला तर
हॅलो,
त्या तिकडचीच राहिले का?
बघा. तर खूप छान प्लॉट वाटला मला पण.
किती टाइमपास चालू?
हा हा हा.
तुम्हाला कसा आवडला तर सांगा, कुठून बघता तुम्ही व्हिडिओ, आणि नक्की शेअर करा, कमेंट करा, छान छान कमेंट करा.
चालू किती वेळापासून चालू केलं?
टरबुजाचा प्लॉट कसा वाटला आणि तुम्ही टरबूज पण खायला या, येऊ शकता आमच्याकडं, आम्ही तुम्हाला टरबूज पाठवू
या ना, माझं चालले नाही.
हे आहो अहो चला ना, तुम्हाला वहिनीला आणायचं ना.
शकतो. तर अजून एक महिना आहे, फेब्रुवारीच्या एंडिंगला बघा कसा, <clears throat> फेब्रुवारीच्या एंडिंगला आपला प्लॉट येणार आहे म्हणजे माझ्या मित्राचा.
हा, बिनकोर थांबायला तिला. हा, चालू माझं पाच मिनिटं.
तर आम्ही प्लॉटमध्येच गेलो होतो, तर मस्त प्लॉट पाहिला आणि खूप छान रिटर्न.
हा, काय म्हणते ताई?
आता
हॅलो, बोला ना.
तर तुम्हाला सांगतो मित्रांनो, याच्यासाठी आहे ना अडुसष्ट ऐंशी एमिनेट नम एमिनेट कंपनीचं अडुसष्ट ऐंशी पोटॅश आणि पी सत्तर असे घटक आहेत कंटेनमध्ये.
हे बा, अं, तुम्ही कुठे आता? हा, तुम्ही बस स्टँड समोर गेले का? बस स्टँड समोर का?
तर, तर आम्ही ते वापरले त्याला, तर खूप छान प्लॉट आलेला आहे हा. याच्यामध्ये सेटिंग तर फुल झालेली आहे. हा खूप छान कांद्याचा प्लॉट तर एक नंबर आहे. <clears throat> अजिबात म्हणजे हे नाही आहे कांदा प्लॉट.
म्हटलं ते नाही, ते ऑफिस गेलं का?
आता प परत ते कांदे पण दोन तीन महिन्यांनी अजून कांदे म्हणजे येतील बघा.
मी काय म्हणतो, तुम्ही ते मग द्या ना.
आता त्याची लागवड झालेली कांद्याची आत्ताशी. कांद्याचा प्लॉट पण एक नंबर बसलेला आहे बघा मित्रांनो, एक नंबर. तेव्हा डाळिंब बघले का तुम्ही? डाळिंबाचा प्लॉट आहे, डाळिंबाचा हा प्लॉट डाळिंब्याचा आहे बघा. बघा व्यवस्थित तुम्ही आडवा मोबाईल करा, कारण की मी मोबाईल फिरवत होतो ना, त्याच्यामुळं तुमचीच काळजी घेत होतो आडवा मोबाईल करून. पण मग ते
हम्म.
घेता घेता राहून गेली बरं. तर असं मला म्हणायचं आहे.
हे काय चालू आहे हे?
तर कसा प्लॉट वाटला तुम्हाला? म्हणजे इथं प्लॉट किती आहेत बघा.
यावर्षी जरा सुधारणूक झाली बऱ्यापैकी, कारण की ड्रीप झाली ना.
एक टरबूज, हा कांद्याचा प्लॉट पण छान आहे, टरबूजाचा पण आणि डाळिंब्याचा पण प्लॉट
नाही पा, दरवर्षी नवीन घेतो.
हा का?
छान आहे.
सायपन केलं तिथलं डायरेक्ट
तर असा प्लॉट होता.
हा का?
तर हे बघा, ड्रीप ड्रीप चालूच आहे, खाली पाणी
विहिरीपासून आपल्या साहेबांनी तिथलं कसं होतं मकापर्यंत पाहिलं.
हम्म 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 हम्म.
चालू आहे, कारण की या बा
हा, तिथलं सायपन केलं,
हा, पाहिलं ना मी, तेव्हा आलो होतो ना, ते जेसीबीचं काम चालू होतं.
टीप टीप पाणी चालू आहे याच्यामध्ये ड्रीपमध्ये हो, वल्ल वल्ल आहे,
भारी झालं. हा, तिथलं संध्याकाळी का आलतो आलतो
हम्म. हम्म.
दिसलं का तुम्हाला?
हा, संध्याकाळ म्हणजे तुम्ही थांबले होते येवल्याला.
वल्ल वल्ल आहे. मोठा प्लॉट आहे, दोन एकरचा प्लॉट आहे याचा, टरबुजाचा
हम्म.
आला तो रोको
दोन एकरचा प्लॉट आहे.
इलेक्ट्रो तर एकच नंबर आहे हो, एकरी पन्नास मिली.
तर आला परा मक्कापर्यंत बरा. तर आता ही दुसरी साईड मक्याची आहे.
सगळ्या फास्ट इथं इलेक्ट्रोचा.
आम्ही तिकडनं गेलो आणि इकडनं आलो. तर बघा, बघू शकता तुम्ही.
तुम्ही मका खान मग मला खाल्लं,
हा
आता हे पहा, तर आलो आम्ही आता
मका खाल्ली का?
हा, मग रिझल्ट
विहिरीपाशी मस्तपैकी. आणि खरंच खूप छान इकडं पण काम चालू आहे शेतामध्ये. कांदे काढायचं आणि इथं पाणी बघा कसं. हम्म तर खूप छान कणस आहेत हे. आता तर आम्ही नेणार आता संध्याकाळी मस्तपैकी शिजून
मला तर मला लय जायला उशीर
नाही नाही, तुम्ही आता वाटायला
खाण्यासाठी कणस. तर मी आता घेतो आहे सात आठ कणीस, म्हणजे सात आठ म्हणजे दहा एक कणीस घेतो आता मी, कारण की
नाही, या रस्त्याची कामं चालू आहेत ना.
पाहुणे चाल जरी निघाला
मस्तपैकी खायला लागतात छान.
हम्म.
मीठ वगैरे टाकून भाजून नाही, शिजूनच खाणार आहेत आता, भाजून नाही खाणार, शिजून खाऊ शिजून.
पावणे सहा लागते ना.
तर तुम्हाला शिजून आवडतात का भाजून, तर हे पण सांगा.
हम्म.
आणि खरंच तुम्हाला सांगतो, खूप छान एक नंबर कणीस लागतात बरं का, मला आवडतात भाजून बी. तर आता प्लॉट बघा कसा आहे हा. याच्यामध्ये पण आता रोटर मारलेला शेत आहे दुसरं. आता याच्यात काहीतरी टाकायचं चाललंय.
बदामाचं झाड आहे.
त्या बा जांभळीचं झाड आहे इथं. हम्म आणि हे लांबा, इथं पेरूचे पण झाड आहे इथं.
चाललं पाच दहा मिनिटं मग करा.
हे आंब्याचं झाड आहे, बदामचं झाड आहे इथं, बदामचं. तर असं आहे इथे या पद्धतीने नियोजन केलेलं आहे. तर बघा आता, आता इथं रोटर मारलं इथं हे बा, हे हे पूर्ण कांद्याचं वाफे तयार केले आम्ही, बी कांद्याचं रोप आहे, वाफे तयार आहेत वाफे.
मनीषाला घेऊन जातो ना
कोणाला लागत असलं तर वाफ्यामधलं बी कांद्याचं रोप पण घेऊ शकता तुम्ही, मला फोन करू शकता नंबरवर.
इथे द्या बरं दोन एक
भेटत त्याच्यातच आहेत, घ्या ना.
येवला आहे, येवल्या जवळजवळ
माऊ खाईल
घ्या घ्या माऊला.
आलेलो आहेत आम्ही, म्हणजे हे येवल्याचा प्लॉट जवळजवळ आहे.
ते आणलं का?
तर असं आहे मित्रांनो, बघा पेरूचं. आणि ही विहीर बघा, विहिरीला पाणी बघा कसं आहे. आता ही दुसरी विहीर, ती तिकडची विहीर, ही आहे विहीर. पाहिलं का विहीर कसं आहे, कसं पाणी पाणी कसं ओढलं आहे पाणी बघा.
काय विकास.
विकास. तर चला मित्रांनो, आता आपण गावाकडे जाऊ. तर गावात आलो आता मस्त गावाकडे बघा बैल कसे आहेत. हा म्हणजे गावाकडे कसं आहे, तेव्हा आले आता पहिल्यांदा गावाकडे कसं राहतं, पुरं बैल आम्ही पाठीमागं.
कणसं किती छान शिजले पाय कोमल.
आणि संध्याकाळी आता मस्त बेत आहे बघा.
भारी.
कसा वाटला तुम्हाला माझा ब्लॉग खरं सांगा.
आणि ते
आणि या कंस खायला, मस्त कंस शिजवले आम्ही, खूप छान कंस.
जवळ आहे
तुम्हाला कसा वाटला ब्लॉग सांगा. तर या आम्ही एवढे कंस सोलून आता एवढे कंस शिजवले. तर आता आम्ही कंस आनंदानं खालो. तर तुम्ही या खाऊ शकता. तुम्हाला आवडतात का भाजलेले आवडतात का शिजवलेले हे सांगा नक्की. आणि कसा वाटला ब्लॉग?